शेवटी आपल्यासाठी जे बनलेले असतात ना, ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतातच.
राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात.
हॅलो नमस्कार, मी अश्विनी, अश्विनची दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते स्वस्त आणि मस्त असाल. तर आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात होत आहे, पण थोडेसे व्हिडिओ क्लिप्स मी ॲड करत आहे बुधवारचे. बुधवारी रामनवमी होती, आम्ही मंदिरात आलो होतो दर्शन करायला, तर थोडंफार शूट करून ठेवलं होतं, तर विचार केला ते तुमच्यावर शेअर करते. तर पाहू शकता मंदिर मस्त सजवलेलं होतं आणि सगळे दर्शनाला आले होते, गर्दी होती मंदिरात. तर हे कोमल राहते तिकडे जवळच हे मंदिर आहे आणि आम्हीसुद्धा आधी इथेच राहत होतो. तर ह्या मंदिराशी पण माझी एक मेमरी जोडलेली आहे. म्हणजे जेव्हा सिमरन झाली होती, सव्वा महिन्याची ती झाली, तेव्हा पहिल्यांदा आम्ही तिला ह्या मंदिरात घेऊन आलो होतो देवाचं दर्शन करायला. आणि इथे पाहू शकताय महाप्रसाद पण होता, तर आम्ही सगळे जेवायला बसलो होतो. भाभी वगैरे आधीच येऊन गेली होती. तर इथे मी, टिंकी, किशनजी आणि विनायक आम्ही चौघं आलो होतो.
The next day.
Hello friends, good morning. तर आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात होत आहे. आज आहे फ्रायडे, एकोणीस तारीख आहे आणि आज खूप म्हणजे खास स्पेशल दिवस आहे. तर आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. लग्नाला आमच्या वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अजून एक स्पेशल मोमेंट आहे माझ्यासाठी की आज सिमरन जाणार आहे फर्स्ट टाईम, तिच्या म्हणजे लाईफचा फर्स्ट जॉब ती स्टार्ट करणार आहे आज. तर सिमरनची ट्वेल्थ झालेली आहे आणि आता तीन चार महिन्याची सुट्टी आहे तिला. म्हणजे तिने जो कोर्स जॉईन केलेला आहे तर तो ऑगस्टमध्ये स्टार्ट होणार आहे. तोपर्यंत ती घरी बसून काय करणार, म्हणून तिने विचार केला की आपण कुठेतरी जॉब स्टार्ट करूया. तर आमच्या जवळच एक विशाल मेगा मार्ट आहे, तर सध्या ती छोटासा जॉब पहिल्यांदा ट्राय करते की कसा एक्सपिरियन्स असतो, तर तिथे तिने जॉईन केलेला आहे. तर आज तिचा फर्स्ट दिवस आहे, तर तिला मी टिफिन बनवून देत आहे. तिने म्हटलेलं की मला आज भेंडीची भाजी आणि चपाती दे, आणि भेंडी पण तिला सिम्पल आपण जी मिरचीमध्ये कांद्यामध्ये बनवतो ती पाहिजे होती, तर तिला बनवून दिलेला आहे टिफिन. आणि तिने फक्त सांगितलं की दोनच चपाती दे. तिला भीती वाटत होती आज टिफिन घेऊन जायला, पण मी बोलली नको घेऊन जा, कारण की पूर्ण दिवस मग उपाशी राहशील. तर फटाफट तिला टिफिन पॅक करून दिलेला आहे. कसं वाटतंय?
काय पण नाही वाटत आहे मला.
फिलिंग येत नाही भीतीची?
ज़्यादा टेंशन नहीं लेने का, ज़्यादा प्रेशर ना.
तर सिम्मी पण आहे ना, मी पण पहिल्यांदा जेव्हा Goa ला काम स्टार्ट केलं विशाल मेगा मार्टने केलं, आणि सिमरनने बी पहिला काम स्टार्ट केलं विशाल मेगा मार्ट.
मी माझ्या करिअरचा पहिला काम स्टार्ट करते.
करिअरचा पहिला जॉब विशाल मेगा मार्ट.
करिअर.
म्हणजे आता तिला तीन चार महिन्याची सुट्टी आहे, तर ती घरी बसून काय करेल?
ए बस.
काय आलं सांडलं?
नाही.
हां,
हा, हे पैसे, मला वाटलं तू किती पैसे लपून ठेवले.
कसले पैसे?
ते तीनशे रुपये होते ना, तेच होते.
सोडायला चाललेले आहेत.
चला, चावी कुठे आहे? चावी इकडे आहे.
ते म्हणजे देवी, best of luck, best of luck.
उधर वो कमरे में भूत भूत लोग भी है, उन लोग को भी हाथ जोड़ते.
पप्पाचा पाय पडला. Bye, best of luck. असं वाटतं ऑफिसलाच चाललंय सर.
सगळं काम तुलाच करायला लागेल.
आणि म्हणजे कळतच नाहीये की मुलं एवढ्या लवकर मोठी कशी होत आहेत. आज सिमरन शिकत होती, शाळेत होती आणि आज ती जॉबला सुद्धा लागली आहे. तर बघता बघता मुलं खूप मोठी होत आहेत आणि आम्ही म्हातारे होत चाललोय. <laughs> चला तर पुढच्या कामाला लागूया. आजचा थोडासा दिवस, आजचा जो दिवस आहे तो तुमच्याबरोबर शेअर करेन. आता तर पहिल्यांदा आंघोळ करायची आहे, कारण की तिला पट तिला टिफिन द्यायचा होता म्हणून मी पटकन पहिला भाजी चपाती तिच्यासाठी करून घेतली. आता लागूया पुढच्या कामाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जर माझे व्हिडिओ आवडतात तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Two thousand years later.
नाही समजत मम्मी तुला, कामावरून लोक येतात सकाळी.
अरे बापरे, आज पहिला दिवस एवढा ॲटिट्यूड.
बघितलं ते पण मला उघडायला लावते.
पहिल्या दिवशी कामावरून आली म्हणून खाऊ आणला, पहिल्या दिवसाचा पगार दिला.
खाऊ आणला मी तर. हा दिलेला ना पन्नास रुपये.
काय खाऊ आणला? पन्नास रुपये कोणी दिला?
मग एवढी जोराची भूक आणि जोरात नाकू येत होता. मला वाटतं आता मला जेवायला नाही भेटणार.
कसा होता आजचा दिवस?
अगं बघा, एक वाजेपर्यंत तर मी काय केलं, फक्त पिनिंग बिनिंग केलं, पिनिंग केलं, डिस्प्ले केला. हा, मला काय वाटलं हेच काम असतं म्हणून. आणि आज एवढं काम नाही, मग बसूया आपण. बसली मी आणि जे एक वाजता पब्लिक आली, तिथे टी शर्ट ठेवला ना आणि इथे गेली, ते पूर्ण टी शर्ट जातं. परत त्यांनी मग ते पूर्ण जातं. मग असं तसं आम्ही केलं आणि मग नंतर खूप काम केलं. हा, नंतर मी अशीच बसली. आता मी काय करू, ती अश्विनी तिच्या फ्रेंड्स लोकांसोबत बोलत होती आणि काकी पण काम करत होती. मग मी बसली बसली. मग नंतर विनोद सर आले, मग मी उठली. मग मी परत असं तिथे अशी अशी फिरत होती. मग फिरता फिरता मग परत संध्याकाळ झाली. एवढी पब्लिक, एवढा टी शर्टचा भंडारा, सगळा नीट करून आली. मी पप्पाला फोन केला, पप्पा मेरे को लेने को आओ. पप्पा येईपर्यंत तरी मी कामच करत होते, माहितीये तुला.
कळलं मग मॉलमध्ये जाऊन कपडे असे तसे टाकून यायचे नसतात, म्हणून आपण जायचं आणि आपले कपडे घडी करून ठेवायचे.
मी कधीच नाही टाकत पहिलं पायांचं.
ब्लॉगच्या सुरुवातीला जसं सांगितलं होतं, आज आमची Anniversary आहे आणि आमचा काहीच प्लॅन नव्हता सेलिब्रेट करायचा. तर संध्याकाळी अचानक किशनजींनी फोन केला की विनायक आहे त्यांचा मित्र आणि भाभी, ह्या लोकांनी सरप्राईज प्लॅन केलं होतं. भाभीनी तिच्या घरी आमच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं आणि विनायकने म्हटलं की आम्हाला जायचं आहे हॉटेलला. तर अचानकच म्हणजे एकदम तडकाफडकीचा हा निर्णय होता की जायचं आहे. पटापट रेडी झालो. साडेसातला सांगितलं, आठ वाजता निघायचं आहे. आम्ही रेडी झालो आणि वास्कोला एका हॉटेलमध्ये आलो आणि इथे छान आहे लोकांनी सेलिब्रेशन आमच्यासाठी सरप्राईज केलं होतं. तर पाहू शकता तुम्ही, डेकोरेशन वगैरे मस्त केलेलं आहे, cake आणलेला आहे आणि मस्त cake cutting वगैरे केला आणि आम्ही एकमेकांना तो भरवला, सगळ्यांना एन्जॉय केला. तर हे खूप म्हणजे स्पेशल मोमेंट होता आणि एक सरप्राईजसुद्धा खूप छान होतं, कारण की कोणी आपल्यासाठी हे असं करतं म्हणजे सरप्राईज प्लॅन तर भारी वाटतं. म्हणजे मला खूपच भारी वाटत होतं आणि म्हणजे पूर्ण दिवस मी विचारच केला नव्हता की मला असं होतं की ठीक आहे, काही आज प्लॅनिंग नाही आहे, कारण की थोडंसं प्रॉब्लेम होतं, म्हणजे आता फायनान्शियली थोडंसं बिझनेस लो चालू आहे, म्हणजे क आता सुट्टी आहे तर तुम्हाला माहितीच आहे की ह्या दोन तीन महिन्यात म्हणजे शॉप खूप कमी कस्टमर असतात, तर तेवढा बिझनेस नसतो. म्हणून आम्ही विचार केलेला ह्यावेळी काही सेलिब्रेशन, बड्डेसुद्धा मी काही सेलिब्रेट केला नाही. आणि तर पण असं सरप्राईज म्हणजे अचानक जेव्हा प्लॅन होतं तेव्हा खरंच खूप आनंद होतो आणि मस्त होता आजचा दिवस. तर तुमच्याबरोबर मी पुढे सगळं व्हिडिओ शेअरच केलेला आहे की आम्ही कसं कसं काय काय केलेलं आहे ते.
हे खुला आहे. अरे फोटो मी काढते ते बघा. आता एक
YouTuber.
गोटी सोडा, गोटी
गोटी सोडा है भैया, पहले नहीं
गोटी सोडा.
वो आता था ना कोई.
पिए थे, पहले आता था ना.
ट्राय करो.
जेवून आम्ही आलो होतो बाहेर आईस्क्रीम खायला, तर आम्हाला ह्या गाडीवरचं फालुदा खायचा होता, तर तिथे आलो आलो.
हे देख नॅचरल वाली, नॅचरल मम्मी, नॅचरलची दोन स्कूप वाली आईस्क्रीम.
नको.
मेरी.
सेलिब्रेशन खतम. तर पूर्ण सेलिब्रेशन संपलं होतं, जेवलो, मस्त एन्जॉय केला आणि आता इथे आमचा बा गुड नाईट बोलायचा टाईम झाला होता, तर भावीला बाय बाय बोलून आम्ही निघालो घरी. तर हे दिले कोमलने गिफ्ट, कोमल म्हणजे लक्ष्मी, तिच्या मम्मीने आणि तिने. बघूया काय आहे, मला एक्साइटमेंट. <laughs> जेवण जास्त झालंय.
कापडे कापडे मुंबईचे कापडे मुंबईचे कापडे
हे माझ्यासाठी, हे तुमच्यासाठी.
मुंबईचे कापडे
मुंबईचे नाही.
तुम तुम्हारा देख लो, मैं मेरा देख लेती हूँ, बोल.
तुम तुम्हाला देखो, मैं मेरा देखो.
बघितला, सेम कुर्ता मी तुला विशाल मधून घे बोलत होते.
मुंबईचे कापडे.
हा कुर्ता दिलाय आणि छान आहे. Thank you Komal, thank you भाभी.
ते नाही म्हणा.
नाही.
नाही, बराबर आहे.
तुम्हाला ग्रीन वाला वैसे. Thank you, thank you so much.
Thank you, thank you darling.
मस्त सेलिब्रेशन करून रात्री झोपलो आणि रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान लाईट गेली आणि खूप मच्छर वगैरे चावत होते आणि माहितीच आहे की सगळीकडे खूप गरमी वाढलेली आहे. मग आम्ही काय केलं, गॅलरीत गादी वगैरे अंथरली आणि सहा वाजता तिथे जाऊन झोपलो. थोडी झोप लागली आणि रिमझिम पाऊस पडायला स्टार्ट झाला होता. थोडं थंड वाटत होतं. त्यानंतर जो पावसाने वेग धरला की एवढा पाऊस होता.
खूप म्हणजे खूप जास्त पाऊस आहे, बापरे. पूर्ण म्हणजे हा आवाज येईल की माहिती नाही, पण खूप डेंजर पाऊस आहे आणि हालत खराब आहे. इकडे तर दाखवते तुम्हाला, ही म्हणजे पूर्ण घरात पाणी येत आहे, एवढा जोराचा पाऊस आहे. बापरे. सगळी झाडं खाली ठेवली आहेत आणि हे झाड तर वरून पडलं, एवढा पाऊस आहे.